रोटरी क्लब ऑफ बदलापूर इंडस्ट्रियलचा इन्स्टॉलेशन सेरेमनी सोहळा नुकताच पार पडला. यावेळी वैभव लव्हाटे यांची 2024 आणि 25साठी क्लब प्रेसिडेंट म्हणून निवड करण्यात आली. प्रमुख पाहुणे रोटरीचे DGN doctor Nilesh Jaywant यांनी वैभव लव्हाटे यांना निवडपत्र, सन्मानचिन्ह आणि बॅज देऊन त्यांची नियुक्ती केली. यावेळी रोटरीचे माजी प्रेसिडेंट कपिल पढेर यांनी केलेल्या कार्याचा अहवाल वाचून दाखवला. अंबरनाथमधल्या एका खासगी सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. 2024 आणि 25 या वर्षात रोटरी क्लब ऑफ बदलापूर इंडस्ट्रियल एरियाचे प्रेसिडेंट म्हणून वैभव लवाटे काम बघणार आहेत, तर क्लब सेक्रेटरी म्हणून अमित पाध्ये काम करणार आहेत. यावेळी इतर क्लबचे बिपिन कुमार, दिनेश म्हस्कर यांच्यासह रोटरीचे सर्व सदस्य उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाला आलेल्या चिमुकल्यांसाठी विरंगुळा म्हणून चित्रकलेचा उपक्रम सुद्धा राबवण्यात आला. रोटरीच्या माध्यमातून बदलापूर शहरात समाजसेवेसाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील, अशी माहिती नवनिर्वाचित प्रेसिडेंट वैभव लवाटे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना दिली. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.